नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. प्रत्येक सणामागे एक सुविचार आणि कथा दडलेली असते. अशा कथा ऐकल्याने आपल्या संस्कृतीची शिकवण पुढे पोचते आणि श्रद्धेला बळ मिळते. आज आपण गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस या दिवशी सांगितली जाणारी एक महान पुराणकथा ऐकणार आहोत. गौमाताची ही कथा आयुष्यात एकदा जरी ऐकली तरी जीवन धन्य होऊन जाते. कामधेनू मातेच्या आशीर्वादाने सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतात. या कथेतून तुम्हाला उमजेल की गाय किती निष्पाप आणि पवित्र आहे, तिची सेवा केल्याने काय होते, गायीला फक्त एकच चपाती खाऊ घातल्याने किती पुण्य मिळते, हे ऐकून तुम्ही पण धन्य व्हाल. चला तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगते वासुबारसची ही महान कथा. ही कथा तुम्ही लक्षपूर्वक ऐका. त्या अगोदर एक तुम्हा सर्वांना विनंती करते मित्रांनो, मी हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. प्लीज माझ्या मेहनतीसाठी एक लाईक नक्की करा, कमेंटमध्ये जय गोमाता लिहायला विसरू नका. चला तर मग मी सुरू करते. मित्रांनो, प्राचीन काळी भारत देशात सुवर्णपूर नावाचे एक समृद्ध नगर होते. त्या नगरावर देवदानी नावाचे एक न्यायप्रेमी आणि दानशूर राजा राज्य करत होता. राजाच्या दोन पत्नी होत्या, वजा ज्येष्ठ राणी सीता आणि कनिष्ठ राणी गीता. राजाच्या गोठ्यात एक गाय आणि एक म्हैस अशी दोन पुण्यवान पशु होत. राजा दोघांचीही मनोभावे काळजी घेत असे. राणी सीता हिला म्हैस अतिशय जीवाभावाची होती. ती त्या म्हशीची आपली सखीप्रमाणे देखभाल करी. राणी गीता हिला गाय अधिक प्रिय होती. गायीची सेवा करून तिचा लाडका सवत्स वासरू तिने मुलाप्रमाणे जपला होता. गीता दररोज प्रेमाने गायीला चारा खाऊ घाली, वासराला मांडीवर घेऊन लाड करत बसे. दोन्ही राण्या आपापल्या आवडत्या पशुप्रती अतिशय प्रेमभाव ठेवत होत्या. काळ लोटला. सुवर्णपूरच्या राजवाड्यात एक सुख
काळ लोटला. सुवर्णपूरच्या राजवाड्यात एक सुखद घटना घडली. गायीने एका गोंडस वासराला जन्म दिला. सर्वत्र आनंद पसरला. राणी गीता तर आनंदाने हरखून गेली. तिने त्या नवजात वासराला आपल्या संततीसारखे स्वीकारले. गीता रोज त्या वासराचे तोंड पाहून दिवसाची सुरुवात करी. त्याला आपल्या हाताने दूध पाजे. त्याच्या लाडीक चाळ्यांनी तिचे दिवस भरून जात. राजासहित सेवक वर्ग गीता राणीचे हे वात्सल्य पाहून सुखावले. अनेकांनी तिच्या कानावर कौतुकाचे शब्द टाकले. गीता राणी किती करुणामय आणि सद्गुणी, गायीला आणि वासराला मुलासारखे वाढवते आहे. देव नक्की प्रसन्न होईल. गीतेच्या मनाला हे ऐकून समाधान वाटे. तिला स्वतःची संतती नसली तरी या निष्पाप जीवात तिला पुत्रप्राप्तीचा आनंद मिळत होता. पण दुसरीकडे राणी सीतेच्या मनात हळूहळू असूयेचे काळे ढग दाटू लागले. गीता राणीच्या वाढत्या कीर्तीकडे पाहून सीतेच्या हृदयात असंतोष उसळला.
ती बाहेरून शांत भासली तरी गीतेला मिळणारे सर्वांचे लक्ष आणि शुभेच्छा पाहून तिच्या मनाचा संताप होत होता. दरम्यान सीता राणीची लाडकी म्हैस मात्र विचित्र मनोभावाने हे सर्व पाहत होती. गायीच्या वासरामुळे गीता राणी सर्वांचे कौतुकाची केंद्रबिंदू बनली होती हे त्या म्हशीच्या चांगलेच लक्षात आले. एक दिवशी संध्याकाळी गोठ्यात शांतता होती. राणी सीता नेहमीप्रमाणे आपल्या प्रिय म्हशीजवळ जाऊन बसली. सीतेच्या मनातील अस्वस्थता तिच्या चेहऱ्यावर नुकतीच दिसू लागली होती. तेवढ्यात अचानक अपेक्षाभंगाने व्याकुळ झाल्यासारखी ती म्हैस सीतेकडे पाहून धीरगंभीर स्वरात म्हणाली, राणी मान, तुम्ही लक्ष दिलंत का? गीता राणीला आपल्या गायीचा आणि बछड्याचा फार अभिमान झाला आहे. ती सतत त्यांचाच गुणगान करते. तिच्या गायीला वासरू म्हणूनच ती आता माझ्याकडे तुच्छतेने बघते आहे. मला तर असं जाणवतंय की गीता राणीला माझा हेवा वाटू लागलाय. ती माझ्यावर चिडते कारण तू मला एवढं लाड करतेस. तिला वाटतं तुला आता माझी गरज नाही. म्हशीचे शब्द ऐकताच राणी सीतेच्या डोळ्यांत एक विषादाची ठिणगी चमकली. त्या म्हशीने जणू सीतेच्या मनातील ईर्षेला खाद्यच घातले होते. सीताराणी नरमाईने म्हशीच्या मानेला हात फिरवत विचार करू लागली. तिच्या मनात विचार येऊ लागला, खरंच गीता मला दुय्यम समजते का? माझ्यापेक्षा तिचाच मान मोठा होता आहे का? तिच्या गायवासराच्या कथामुळं सर्वजण तिलाच धन्य मानतात. मला आणि माझ्या म्हशीला कुणी विचारतही नाही. हे विचार तिच्या मनात येऊ लागले तसे ती अस्वस्थ झाली. म्हैस पुन्हा धीरपोटी कुजबुजली, तुम्हीच विचार करा, राणी साहेब गाय आणि वासरू असल्यामुळेच सगळ्यांचे प्रेम आणि लक्ष गीता राणीवर आहे. तुमच्या म्हशीला आणि तुम्हाला आता कुणी किंमत देत नाही. गीता राणीच्या मनात तुमच्याबद्दल द्वेष निर्माण होतो आहे. शेवटी सीता राणीचा संयम सुटला. ती किंचित तावातावाने उठून उभी राहिली आणि तडक म्हणाली, जर असेल कुणाला हेवा तर मीच काहीतरी करते. गीता राणीची ही हवा आता मी उतरवते. तिच्या डोळ्यांत एका विकृत निश्चयाची चमक होती. म्हैस तिची प्रतिक्रिया पाहून शांत झाली. राणी सीता त्या रात्रीचे आधीपेक्षा वेगळीच होती. तिच्या मनात द्वेषाने पेट घेतला होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच राणी सीता काहीतरी कटकारस्थान रचू लागली. तिने संधी साधून गीता राणीपासून गाय आणि वासरू दूर नेण्याचा विचार केला. गीता सकाळचा काही वेळ राजगादीच्या कामात व्यस्त होती. त्यावेळेत सीता हळूच गोठ्याकडे गेली. गायीचं आणि वासराचं प्रेमळ हास्य आणि खेळ चालू होतं. निरागस वासरू आईभोवती फिरत होतं, पण सीतेच्या डोळ्यांसमोर सुडाचा लालसा तरळत होती. क्षणाच्या भावनेने अधीर होऊन राणी सीतेने एका भयंकर कृत्याला हात घातला. तिने धारदार शस्त्राने त्या निष्पाप बछड्याचा वध केला. त्या निष्कपट जीवाने एका क्षणात प्राण सोडला. गायीचा हंबरडा अचानक आकाशात घुमला. राणी सीता सुन्न झाली. तिने वेडीवाकडी धडपड करून त्या मृत वासराच्या देहाला जवळच्या गव्हाच्या एका मोठ्या ढिगाऱ्यात लपवून टाकले. ही सर्व घटना अतिशय गुप्तपणे घडली होती. सीतेशिवाय हे पाप कुणाच्याच लक्षात आले नाही. क्षणभराने सीता राणीला आपल्या कृत्याची जाणीव होताच ती घाबरली. तिच्या कपाळावर घामाच्या धारा फुटल्या.
मी काय करून बसले, स्वतःशीच तिने घाबरून म्हटले. पण आता पोटातल्या काळजीने ती अधिकच अस्वस्थ झाली. कुणाला काही कळू नये म्हणून तिने स्वतःला सावरले. इतक्यात गीता राणी आपले काम आटपून गोठ्याकडे आली. गायीच्या आसपास वासरू दिसेना तेव्हा गाय व्याकुळ होऊन हंबरू लागली होती. आपल्या लाडक्या वासराचे काहीच दर्शन नाही हे पाहून गीता घाबरली. वासरू कुठे गायब झाले? ती आतुरतेने इतर सेवकांना विचारू लागली. सेवकांनीही गोठ्यात राजवाड्यासमोरच्या अंगणात शोधाशोध केली, पण वासरू कुठेच आढळेना. राणी गीता अस्वस्थ होऊन रडू लागली. गायीला शांत करण्याचा प्रयत्न करू लागली. गाय मात्र आपल्या लेकरासाठी आक्रोश करत होती. भुसे खाणे सोडून ती दरवाजाकडे डोळे लावून होती. गीता राणीने राणी सीतालाही विचारले, तुम्ही पाहिलं का आमचं वासरू कुठे गेलं? सीताने चेहऱ्यावर शक्य तितके निर्विकार भाव आणत उत्तर दिले, मला माहिती नाही. गीता कदाचित बागेत गेले असेल, सापडेल लवकरच. पण सीतेच्या मनात धडधड वाढत होती. गेलेल्या गोष्टी परत येत नाहीत हे तिला कळत होतं. दिवसभर शोधूनही वासराचे काही अत्तेपत्ते लागले नाही. संध्याकाळ झाली तसे राजाच्या भोजनाची तयारी सुरू झाली. राणी गीता दुःखाने व्याकुळ झाली होती. तिला अन्न गेलं नव्हतं आणि डोळ्यात पाणी थांबत नव्हतं. राजा देवदानीलाही ही गोष्ट समजली. लाडका वासरू हरवला अशी बातमी ऐकून त्यालाही वाईट वाटले. त्याने सैनिकांना आजूबाजूला शोध घेण्याचे फरमान सोडले. वासरू सापडेलच, तू काळजी करू नकोस, असे म्हणून राजाने गीतेला धीर दिला. पण स्वतः राजाचं मनही खिन्न झालं होतं. राजा संध्याकाळी नेहमीप्रमाणे आपल्या भोजन कक्षात भोजनासाठी बसला. राणी सीता आणि गीता मात्र आज त्याच्याजवळ नव्हत्याच. गीता शोकाकुल होती आणि सीता अपराधी भावनेने कोपऱ्यात गुप्पकन बसली होती. राजाने हात धुवून चंदनाचा सुवास घेतला आणि पानावर वाढलेल्या अन्नाकडे पाहिले. तेवढ्यात अचानक अघोरी चमत्कार घडू लागला. राजा जसे जेवण घेऊ लागला तशी चहूबाजूंनी लाल भडक रक्त आणि मांसांचे तुकडेवरून पाऊस पडावा तशी बरसू लागले. पूर्ण राजमहलात रक्ताच्या थारोळ्याने हाहाकार माजला. राजाच्या भोजनाच्या ताटातील सुगंधी अन्नपदार्थही एका क्षणात सडलेल्या मलमूत्रात परिवर्तित झाले. हे अत्यंत भीषण दृश्य बघून राजाचे हात थरथर कापू लागले. अचानक घडलेल्या या अभद्र घटनांनी महालातील प्रत्येक जण दिग्मूढ झाला. राजा देवदानी घाबरला. आसमंतात घुमणाऱ्या विचित्र गर्जना ऐकून तो व्याकुळ झाला. त्याच्या मनात क्षणार्धात आले की नक्कीच कुणातरी भयंकर पाप झालं आहे. राजा सुन्न होऊन विचार करू लागला, देवाच्या राजवाड्यात हा असा अपशकून, यामागे नक्की कारण काय असावे? माझ्या राज्यात असा कोणता पापाचार घडला आहे ज्यामुळे सर्वत्र ही अमंगल निशाणी दिसते आहे? भयभीत राजा व्याकुळ होऊन उठून उभा राहिला. आश्रयरहित होऊन तो दोन्ही हात आकाशाकडे जोडून प्रार्थना करू लागला आहे. परमेश्वरा, हा कसला प्रकोप आमच्या राज्यावर कोसळला आहे? मी काही चूक केली? डॉट कृपा करून मार्ग दाखवा.
डॉट राजाबरोबर सर्व दासदासी आणि सभासद देखील घाबरून प्रभूला विनवू लागले.
राजाची प्रार्थना ऐकून परमात्म्याला दया आली. त्या भयान अंधारलेल्या संध्याकाळी अकस्मात एक दिव्य प्रकाश प्रकट झाला आणि नभोमंडळातून एका गंभीर पण करुणामय आवाजात आकाशवाणी झाली. हे राजन, तुमच्या राज्यात घोर पाप घडले आहे. तुमची राणी सीता हिने गायीच्या निष्पाप वासराचा वध करून त्याचा मृतदेह गेहूंच्या ढिगात लपवून ठेवला आहे. त्या पापामुळेच तुमच्या राज्यावर हा विघ्नकाळ ओढवला आहे. आकाशवाणी ऐकताच राजासह सर्व प्रजाजन स्तब्ध झाले. राणी सीता तर थरथर कापू लागली. तिच्या दग्ध केलेल्या मनातील अपराधभाव अक्षरशः डोळ्यांतून वाहू लागला. दिव्य आवाज पुढे म्हणाला, या संकटातून मुक्तीची एकच वाट आहे. उद्या कार्तिक कृष्ण द्वादशी गोवत्स द्वादशीचा पवित्र दिवस आहे. उद्या तू आपल्या राज्यातून ताबडतोब त्या पापी म्हैशीला दूर हटवावे आणि गायी व तिच्या वत्साचे विधिवत पूजन करावे. सगळ्यांनी उपवास करून फक्त एक वेळच अन्नग्रहण करावे. उपवासात गहू किंवा गव्हाचे पदार्थ अजिबात चालणार नाहीत. कोणतेही धारेचे भांडे किंवा सुरी चाकू यांचा वापर करायचा नाही. दूध, दही तसेच कोणताही दुग्धजन्य पदार्थ वर्ज्य करावा आणि फळे देखील कापून खाणे टाळावे. या पवित्र व्रताचे पालन केल्याने तुमचे सर्व पाप नाहीसे होतील. तुमच्या राणीने केलेल्या पापाचा परिणाम नष्ट होईल आणि गायीचे वत्स पुन्हा जीवित होईल. दिव्य आदेश मिळताच राजाने तत्काळ मान्यतेने मस्तक झुकवले. जे काही आज्ञा, तो नम्रतेने म्हणाला. आश्चर्याचे मात्र अजून अंत नव्हते. आकाशवाणी थांबल्यानंतर काही क्षणातच तांडव करत असलेले रक्तवर्षावाचे ढग गायब झाले. सर्वत्र पुन्हा शांतता पसरली, पण राजमहालातील वातावरण हादरून गेले होते. राजदेवदानीने आपल्या कापऱ्या स्वरात त्वरित मंत्र्यांना हाक दिली. त्या दुष्ट म्हैशीला लगेच महालाबाहेर नेऊन राज्याच्या सीमेपार सोडा, असे त्याने कठोर आदेश दिले. सैनिकांनी लगबगीने धावपळ करून ते काम तत्परतेने पार पाडले. राणी सीता गुंगीतच उभी होती. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा लागल्या होत्या. तिने पुढे होऊन गीता राणीचा हात पकडला व अक्षरशः तिच्या पायांवर कोसळली. मला माफ कर गीता बहिणे, माझ्या डोळ्यावर लालसेचे व आसुयेचे काळे पडदे पडले होते. मी सुजाण नाही ठरले. मी तुझ्या लेकराचा घात केला. माझ्या पापांना क्षमा कर, असे रडत रडत ती गीतेची क्षमा मागू लागली. गीता देखील अश्रू ढाळत होती. त्या क्षणी तिच्या मनात प्रचंड दुःख आणि राग दोन्ही होते. परंतु सद्गुणी गीता काही बोलेना. तिने हात जोडले आणि डोळे मिटून देवाचा धावा केला. हे गोमाते, माझ्या लेकराला परत आण. भगवंता, या पापी कृत्याचा परिणाम तू स्वतः दूर करशील आणि सर्वांना सद्बुद्धी दे, ती हळहळीतपणे मनात म्हणाली. राजा देवदानीने दोन्ही राण्यांना उभारी दिली. आता वेळ वाया घालवू नका. आपण परमेश्वराने सांगितलेला मार्ग अनुसरूया. त्याचे शब्द ऐकताच सर्वजण तयारीस लागले. दुसऱ्या दिवशी सूर्य उगवण्याआधीच सर्व सुवर्णपूर नगरीत गोवत्स द्वादशीचे व्रत पाळण्यासाठी लगबग सुरू झाली. राजा देवदानी स्वयं भक्तिभावाने लवकर उठला.
राणी गीता आणि पापाने पिळवटलेली राणी सीता हे देखील उपवासाच्या निर्धाराने सज्ज झाल्या. राजवाड्यातील सर्व महिलांनी सकाळी पवित्र स्नान करून नवीन वस्त्र परिधान केले. प्रत्येकजण प्रभूची प्रार्थना करत होता. राजाच्या अंगणातील गोठ्यात त्या दुखी गायीस आज अनन्यसाधारण सन्मानाने सजवले जात होते. गायीला आणि तिच्या मृत झालेल्या वासराला, जो अजूनही गहूच्या ढिगात लपलेला होता, परत मिळवण्यासाठी सर्वांचीच मने व्याकुळ होती. राजा स्वतः गोठ्याकडे गेला आणि प्रेमाने गायीच्या अंगावर हात फिरवू लागला. गायीच्या डोळ्यांत अजूनही कालची वेदना दाटलेली दिसत होती. हे पवित्र गोमाते, राजा नम्रतेने म्हणाला, तुझ्यावर असा आघात झाला त्याबद्दल मला अत्यंत खंत वाटते. आम्ही आज तुझी पूजा करून प्रभूचरणी प्रार्थना करू. तुझं लेकरू परत येण्यासाठी आम्ही शर्थ करू. गाय जणू राजाचे बोलणे समजल्याप्रमाणे हळूच हंबरली आणि तिचे डोळे पाणावले. राजाच्या आज्ञेप्रमाणे संपूर्ण दिवस सर्वांनी गायीच्या सेवेत घालवला. गावातून व राजवाड्यातून दुधाचा थेंबही कोणी स्पर्श केला नाही. गहू, दूध, ही तूप सगळे वर्ज्य केले गेले. फळेसुद्धा कोणी कापून खाल्ली नाहीत. सुरीचा स्पर्श स्वयंपाकघरात झाला नाही. महिला वर्गाने भक्तिभावाने गोवत्स द्वादशीचे व्रत पाळले होते. दिवसभर कोणीही अन्न ग्रहण केले नाही. उपवासाचे कठोर नियम पाळले गेले. राणी सीता स्वतः कठोर उपवास करून पापक्षालनाची प्रार्थना करत होती. गीता राणी तिला आधार देत होती. सायंकाळ होत आली तशी पूजेची तयारी सुरू झाली. आज दिवाळीपूर्व संध्याकाळीचा पहिला सायंकाळ गोवत्स द्वादशीची संध्यावेल आली होती. राजदरबाराच्या प्रांगणातच गायी आणि वासराच्या पूजेसाठी मंडप उभारला गेला. गायीला नदीत स्नान घालून आणले गेले. तिला सुगंधी फुलांच्या माळा घातल्या भाळी हळद कुंकवाचे तिलक केले गेले. जणू स्वतः लक्ष्मी स्वरूपा गोमाता तिथे उभी होती. राणी गीता आपल्या अश्रू आवरत गायीचे सुवर्णहारांनी अलंकरण करू लागली. सीता ही दूर उभी राहून अपराधी नजरेने ते दृश्य पाहत होती. अंततः राजा देवदानी आणि दोन्ही राण्यांनी पुढे येऊन द्वारकाधीश श्रीकृष्ण, गौरी शंकर आणि गोमातेची संयुक्त प्रार्थना केली. मंत्रोच्चार सुरू झाले. वैदिक ब्राह्मणांनी पवित्र मंत्रपठण केले. गायीच्या पायांवरील धूळ कपाळी लावून घेतली. राजा स्वतः ताम्रकलशात जलक्षता फुले घेऊन गायीच्या चरणी अर्घ्य अर्पण करू लागला. गायीला गोड नैवेद्य दाखवला आणि तीर्थ पाजले. संपूर्ण वातावरण पुन्हा त्या दिव्य अनुभूतीने भारून गेले. गायीचे पूजन झाल्यानंतर राजा मनोभावे हात जोडून उभा राहिला. त्याच्या डोळ्यांसमोर कालचा सगळा घटनाक्रम तरळून गेला. वासराचा वधरक्त वर्षाव, देवाने दिलेली आज्ञा. त्या क्षणी राजाच्या हृदयातून एकच आर्त उद्गार निघाला आहे, गोमाते, तुझे लेकरू परत येऊ दे. राणी गीता हिचीही अंतःकरणातून तीच हाक निघाली. सीताच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. तीही देवाला प्रार्थना करत होती, मी जे पाप केले त्याची शिक्षा मला मिळाली, पण त्या वासराला पुन्हा जीवदान मिळू दे प्रभू. हळूहळू तासांचा प्रवास संपला आणि सूर्य अस्ताला जाण्याची वेळ आली. संध्या छाया लांबल्या. इतक्यात एक चमत्कारिक घडामोड घडली. गोठ्याच्या कोपऱ्यात जेथे गव्हाचा मोठा ढिगारा रचला होता, तो ढिगारा हलू लागल्याचे एका सेवकाच्या लक्षात आले.
महाराज पहा ढीग घालतो आहे, तो आश्चर्याने ओरडला. सर्वांची नजर त्या दिशेला वळली. काही क्षणातच त्या गव्हाच्या राशीतून छोट्या गोड वासराने आपले डोके बाहेर काढले आणि हळूहळू धडपडत जिवंतपणे बाहेर आला. वासरू जिवंत होता. प्रभूच्या कृपेने त्याचा पुनर्जन्म झाला होता. एक क्षण कुणाला हे खरे वाटेना, पण लगेचच गाय आपल्या लेकराचा आवाज ओळखून आनंदाने जोरात हंबरली. वासरानेही बॅमबॅम करत आपली आई कुठे आहे ते शोधू लागला. राजा देवदानी, गीता, सीता आणि सर्व उपस्थित आनंदाने उन्मळून पडले. गीता राणीने धावत जाऊन त्या लाडक्या वासराला मिठी मारली. तिचे आनंदाश्रू थांबत नव्हते. हे देव, तुझे किती उपकार, ती वारंवार म्हणत होती. गाय आणि वासराच्या मिलनाने एक अद्भुत आनंदाची लहर पसरली. राजा देवदानीने त्या प्रसंगाने अत्यंत आनंदित होऊन सर्वांना जाहीर घोषणा केली, आजपासून दरवर्षी कार्तिक कृष्ण द्वादशीला गोवत्स द्वादशीचा उपवास आणि गोमातेचे पूजन आपल्या राज्यात सक्तीने पाळले जाईल. त्याने हे वचन दिले आणि आपल्या राज्यातील प्रजेलाही हे व्रत पाळण्याचा आदेश दिला. सारी प्रजेनेही टाळ्यांच्या गजरात राजाच्या निर्णयाला अनुमोदन दिले. त्या रात्री संपूर्ण सुवर्णपूर नगरीत आनंदोत्सव साजरा झाला. राणी गीता आपले हरवलेले सुख परत मिळाल्याने धन्य झाली. तिने सीताला क्षमेने मिठी मारली. सीता अपराधीपणे रडत होती, पण गीतेने तिला शांत केले. देवाने आपले लेकरू परत दिले. आता माझ्या मनात तुझ्याबद्दल काही राग नाही. पुढे असा अविचार करू नकोस बहिणी, गीता म्हणाली. सीता गीतेच्या पायांना हात लावून उभी राहिली आणि डोळे पुसत मान हलवली. हे माझे धडे होते, आता उरली आयुष्यात. गोमातेसारख्या निरपराध प्राण्यांवर मी कधीही हात उचलणार नाही. राजा देवदानीने दोन्ही राण्यांकडे समाधानाने पाहिले. त्या दिवसानंतर सीता आणि गीता प्रेमाने आणि गुणागोविंदाने नांदू लागल्या म्हणतात. तेव्हापासून गोवत्स द्वादशी व्रताची प्रथा प्रचलित झाली. दरवर्षी आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्ष द्वादशीला दीपावलीपूर्व संध्येला वसुबारस साजरी करण्यामागे हीच कथा आहे. या दिवशी स्त्रिया गायी आणि वासराचे पूजन करून आपल्या संततीसाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी व्रत धरतात. गायीची आणि तिच्या बछड्याची निस्सीम सेवा करून देवांकडून आशीर्वाद मागतात. ही कथा काल्पनिक वाटली तरी तिच्यामागील संदेश फार मोठा आहे. प्राणीमात्रांवरील प्रेमद्वेष, ईर्षेचे परिणाम आणि आपल्या कृतींसाठी पश्चात्तापाची तयारी ठेवण्याची शिकवण ती देते. अशी ही भावपूर्ण कथा पिढ्यानपिढ्या सांगितली जात आहे आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान वाढवते. तर मित्रांनो, गोवत्स द्वादशीच्या पवित्र दिवशीची ही कथा तुम्हाला निश्चितच भावली असेल अशी आशा आहे. जर ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, तुमचे अभिप्राय कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.